नवयुग क्रीडा मंडळ माळशिरस संस्थापक अध्यक्ष तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वतीनं होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन माळशिरस इथं दिनांक बावीस, तेवीस व चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवयुग क्रीडा मंडळचे संस्थापक अध्यक्ष तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वतीनं दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी प्रवीण अप्पा केमकर, उपनगराध्यक्ष माळशिरस यांच्यातर्फे होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. रघुनाथ चव्हाण, नगरसेवक माळशिरस यांच्यातर्फे प्रथम बक्षीस स्कूटी, थोरात गुरुजी यांच्यातर्फे द्वितीय बक्षीस एल ई डी टी V, Shri Hanumant Maske, संचालक हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ माळशिरस यांच्यातर्फे तृतीय रेफ्रिजरेटर, श्री नागेश बोराटे यांच्यातर्फे चतुर्थ वॉशिंग मशीन, सचिन बोराटे यांच्यातर्फे पाचवे बक्षीस कूलर, शरद जय यांच्यातर्फे सहावे बक्षीस आहे. श्री दादासाहेब सुतार यांच्यातर्फे उत्तेजनार्थ पैठणी पंचवीस नग, तसेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न समजलेले आईबाप डॉक्टर श्री वसंत हंकारे सर यांचा समाज प्रबोधनपर कार्यक्रम. या कार्यक्रमाचं सौजन्य उद्योजक श्री दिनेश शेठ धाईंजे, तसेच चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हास्यरंग अजित कोष्टी, सौजन्य अशोक वाघमोडे, जय भवानी ट्रेडर्स माळशिरस, साम्राज्य गणेशोत्सव मंडळ माळशिरस यांनी केलं आहे. या कार्यक्रमासाठी विशेष असे सहकार्य महादेव तात्या देशमुख, ॲडव्होकेट अप्पासाहेब वाघमोडे, सचिन अप्पा वावरे, विकास दादा धाईंजे, गोरख जाधव, आकाश काका शीत, सर्जेराव अप्पा जानकर, अमोल पवार, सुहास कृष्णकांत थोरात, वासो टेळे, सचिन महादेव टेळे, अनिल सावंत, सचिन मल्हारी टेळे, अशोक उत्तम देशमुख, संजय जमदाडे, संजय भाऊ जगताप, मिलिंद पाटील, हरिभाऊ देशमुख, भैयासाहेब धाईंजे, विकास लष्करे, रामचंद्र देशमुख, पांडुरंग शिंदे, धनंजय वाघमोडे, चैतन्य कोळेकर, अमोल सर्जे, गणेश काटे, शिवशक्ती मित्रमंडळ जाधव वस्ती. या कार्यक्रमाचं आयोजन शहाधारशी प्लॉट, पुणे पंढरपूर रोड, माळशिरस या ठिकाणी करण्यात आलं आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.